नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, कारण तुमचा एक प्रकारचा सराव होत जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक चंद्रबाबू नायडू. तर पहा नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री हे चंद्रबाबू नायडू आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, रतापानी अभयारण्याला देशातील सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश. तर पहा रतापानी हे अभयारण्य देशातील सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केलेला आहे, तर ते मध्य प्रदेश या राज्यामधला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार एकवीस डिसेंबर. तर संयुक्त राष्ट्रसंघाने एकवीस डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर पहा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे एकी एकविसावे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तसेच ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत. दोन हजार चौदामध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये या तिन्ही वर्षामध्ये ते मुख्यमंत्री बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाच, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पुढीलपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तारा भवाळकर यांची पहा अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मिशेल बॅचलेट यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक सात, पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, कालिदास कोळंबकर हे पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दांडपट्टा हा राज्यशास्त्र घोषित करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्र. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दांडपट्टा हा राज्यशास्त्र घोषित करणारे देशातील पहिले राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे. पुढील प्रश्न, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस ही कोणत्या देशात आयोजित केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, सिंगापूर. तर जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस ही सिंगापूर या देशामध्ये आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक दहा, नुकतेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. सध्या म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये भारतात किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, भारतामध्ये पहा एकूण अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार, संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, नुकताच भारतीय राज्यघटना निर्मितीचा डॅश महोत्सव साजरा करण्यात आला. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अमृत महोत्सव. तर नुकताच भारतीय राज्यघटना निर्मितीचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणत्या तर परिसराला हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांचे निधन झाले तर ते महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, अठरावे. तर एस एम कृष्णा हे महाराष्ट्राचे अठरावे राज्यपाल होते.
प्रश्न क्रमांक पंधरा, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार हा पुढीलपैकी कोणास जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, विजया रहाटकर यांची राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा, राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम एकशे नव्वदनुसार झालेले आहे. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही एक एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली. पुढील प्रश्न पहा, बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, डी गुकेश. तर बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू हे डी गुकेश ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे, नुकतेच महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगरपरिषदमधील अध्यक्षांचा कार्यकाळ वाढवून किती करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, पाच वर्ष. तर नुकतेच महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगरपरिषदमधील अध्यक्षांचा कार्यकाळ वाढून हा पाच वर्ष करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, संजय खन्ना हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन, एकावन्नवे. तर संजय खन्ना हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे एका एकावन्नवे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक वीस, टाईम मासिक पर्सन ऑफ the years दोन हजार चोवीस हा पुरस्कार पुढीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, डोनाल्ड ट्रम्प यांना टाईम मासिक पर्सन ऑफ the years दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मन्याचीवाडी ग्रामपंचायत. तर मन्याचीवाडी ग्रामपंचायत ही पहा सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. तर मन्याचीवाडी या ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, नुकतेच महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्याची घोषणा करण्यात आली तर त्याचं नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, उदगीर. तर पहा, नुकतेच महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्याची घोषणा करण्यात आलेली आहे तर तो नवीन जिल्हा हा उदगीर होणार आहे.
प्रश्न क्रमांक तेवीस, फिफा विश्वचषक दोन हजार चौतीसचे आयोजन हे कोठे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सौदी अरेबिया या देशामध्ये फिफा विश्वचषक दोन हजार चौतीसचे आयोजन हे करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्र्याच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्र्याच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ हे कोणत्या देशाने नामकरण केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सौदी अरेबिया. तर पहा, बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ नाव काय आहे? तर ते फेंगल चक्रीवादळ हे सौदी अरेबिया या देशाने नामकरण केलेलं आहे किंवा दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाले तर त्यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, पद पद्मविभूषण. तर पहा, भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एकूण चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे. तर ते कोणकोणते खेळाडू आहेत तर ते पाहूया. तर पहिला आहे बुद्धिबळपटू डी गुकेश, दुसरा आहे प्रवीण कुमार, तिसरा आहे हरमनप्रीत सिंह आणि चौथे आहे मनु भाकर. या चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, राम शिंदे यांची महाराष्ट्र विधान परिष परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, नुकतेच भारतातील कोणत्या शहरामध्ये डिजिटल लोकसंख्या घड्याळ बसवण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, बंगळुरू. तर पहा, भारतातील बंगळुरू या शहरात डिजिटल लोकसंख्या घड्याळ बसवण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन श्रीकर परदेशी यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं हे प्रश्न ड-, रिपीट झालेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन विजया रहाटकर यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष पुढीलपैकी कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक व्ही रामसुब्रमण्यम हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे नवीन सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन संजय खन्ना हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे नवीन सरन्यायाधीश बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक सदतीस, नुकतेच सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन ध्वजाचे अनावरण करण्यात आले आहे, तर त्यात कोणत्या गोष्टीचा समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा त्यामध्ये संविधान, सर्वोच्च न्यायालयाची इमारत आणि अशोक चक्र या तिन्ही गोष्टीचा समावेश पहा सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन ध्वजामध्ये करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये बलात्कार विरोधी अपराजित विधेयक पारित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्यात बलात्कार विरोधी अपराजित विधेयक हे पारित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंजारा विरासत संग्रहालयाचे उद्घाटन केलेले आहे, तर ते महाराष्ट्रातील कोठे करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्रातील वाशिम या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंजारा विरासत संग्रहालयाचे उद्घाटन हे करण्या केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, कोणत्या राज्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दोन अपत्य अस-, असण्याची अट काढून टाकलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी दोन अपत्य असल्याची अट काढून टाकलेली आहे.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, कोणत्या देशाने सोळा वर्षाखालील मुलांच्या सोशल मीडिया वापरावर प्रतिबंध घातलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशाने सोळा वर्षाखालील मुलांच्या सोशल मीडिया वापरावर प्रतिबंध घातलेला आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतातील पहिला राईस ए टी एम हे कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ओडिसा. तर भारतातील पहिला राईस ए टी एम हे ओडिसा या राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच ऑक्सफोर्डने कोणत्या शब्दाला दोन हजार चोवीस वर्षासाठीचे वर्ड ऑफ the years घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, ब्रेन रूट. तर ऑक्सफोर्डने ब्रेन रूट या शब्दाला पहा वर्ड ऑफ the years दोन हजार चोवीस म्हणून घोषित केलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, साहित्य अकादमी मराठी दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर सुधीर रसाळ यांना साहित्य अकादमी मराठी दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. कोणाला? तर ते डॉक्टर सुधीर रसाळ यांना. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, चोपन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, मिथुन चक्रवर्ती यांना चोपन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार तेवीसनुसार सर्वात स्वच्छ राज्य कोणते ठरले आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, आपलं महाराष्ट्र हे राज्य स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार तेवीसनुसार सर्वात स्वच्छ राज्य ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, साहित्य अकादमी मराठी युवा साहित्य साहित्याचा प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, साहित्य अकादमी मराठी युवा साहित्याचा पुरस्कार हा कोणास देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, देवीदास सौदागर यांना साहित्य अकादमी मराठी युवा साहित्याचा पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नॅशनल फिल्म अवॉर्ड दोन हजार चोवीसनुसार सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, रिषभ शेट्टी हा नॅशनल फिल्म अव अवॉर्ड दोन हजार चोवीसनुसार सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, सहासष्टवा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, ए आणि बी, म्हणजेच पहा शंकर माधवन आणि झाकीर हुसेन यांना सहासष्टवा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, पहिला राष्ट्रीय विज्ञान रत्न पुरस्कार हा कोणास देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना पहिला राष्ट्रीय विज्ञान रत्न पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ओडिसा या राज्याला पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस हा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून ऑलिम्पिक ऑर्डर देऊन कोणत्या भारतीयाचा सन्मान करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक अभिनव बिंद्रा. तर अभिनव बिंद्रा या भारतीय खेळाडूचा ऑलिम्पिक ऑर्डर देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, नुकतेच कोणत्या देशाने जगातील पहिली लाकडी उपग्रह अवकाशात पाठवलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन जपान. तर जपान या देशाने पहा जगातील पहिली लाकडी उपग्रह हा अवकाशात पाठवलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणतीस. तर पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण एकोणतीस पदके जिंकली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच I C सीचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन जय शहा हे नुकतेच I C सीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. पुढील प्रश्न, I P एलच्या इतिहासात सर्वाधिक महागडा खेळाडू कोण बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, रिषभ पंत हा I P एलच्या इतिहासात सर्वाधिक महागडा खेळाडू बनलेला आहे.